नमस्कार, JAY JAWAN यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. नवरात्रीचे दिवस आहेत, घट बसलेले आहेत. हा आमच्या घरातला घट आहे. याला जास्वंदीची माळ घातलेली आहे बघा. आणि हा लक्ष्मीचा फोटो आहे. ही खाली दत्ताची मूर्ती आहे. पन्नास वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी गाणगापूरांना गाणगापूरना आणली होती मूर्ती. ही आमच्या देवाऱ्यात असती. चंदनाचा देवार आहे आमचा, जुना आहे हा, आमच्या घराण्यातला पुरातन देवार आहे हा चंदनाचा. ही निनाई आहे आमची ग्रामदैवत, ग्रामदेवी आमची. आणि ही कुलस्वामी ग्रामदैवत आहे आमचं ज्योतिर्लिंग. हे धान्य धान्य इथं टाकलेलं आहे, हे उगवून आलेलं आहे. आजचा सहावा दिवस आहे, अजून दसऱ्याला टाईम आहे, अजून वाढणार आहे. असं आलंय बघा उगवून. रात्रभर भरपूर पाऊस झालेला आहे. आमच्याकडे अतिवृष्टीच आहे जवळजवळ आणि अतिवृष्टीमुळं शेतात काय नाही, त्यामुळे चिमणे आत्ताच येऊन खाऊन गेलेले आहेत. त्यांना मोदीजींनी दिलेले रेशनिंगचं तांदूळ त्यांना टाकतो मी. आता शेतात काय खाया नाही त्यामुळे ते येतात, नाही तर तसे येत नाहीत. तसे त्या शेतातच असतात खायला. हे बघा आले चिमण्या, हे बघा आले. कविता होती एक आम्हाला, पावसाची कविता होती. रिमझिम रिमझिम जलधारा पडती, दर्या दर्यावरची लुटून दौलत ढगडावलाने जाती डोलत, फुटून खजिना वाटेवरती ओघळले मोती, रिमझिम रिमझिम जलधारा पडती. कौलाराच्या आड सानुल्या चिमणाताई लपून बसल्या, डोळे मिटून ध्यान कुणाचे वळचणीस करती, रिमझिम रिमझिम जलधारा पडती. ही पावसाची कविता होती, त्यात चिमण्यांचं वर्णन केलेलं आहे. जास्त पाऊस असल्या त्या कौलाराच्या आड जाऊन बसतेत, असं ते वर्णन आहे. दुसरी कविता होती चिमणीचं. चिमणीचं घरटं गेलेलं असताना चिमणी कावळ्याला म्हणते, कावळे दादा कावळे दादा माझा घरटा तू का नेला? कावळा म्हणतो, नाही ग बाई चिमुताई तुझा माझा संबंध काय? चिमणीला मग पोपट बोले, का ग तुझे डोळे ओले? काय सांगू बाबा तुला माझा घरटा कोणी नेला? पोपट तिला म्हणतो माझ्या पिंजऱ्यात ये. ती म्हणते जुळत जा पिंजरा, माझा रानच माझं चांगलं, आणि ती भुर्र उडून जाते राणा. म्हणजे पक्ष्यांना खरं तर निसर्गच आवडतो आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहून त्यांनी स्वतःचं योगक्षेम स्वतः चालवलेलाच योग्य असतो. त्यांना परावलंबी करणं तसं चुकीचं आहे, पण आता नाईलाज आहे, कारण पाऊस भरपूर झालेला आहे, शेतात काय खायला नाही त्यांना, त्यामुळे ते इकडे आलेले आहेत. दररोज येतात असे, पाऊस चालू आहे त्यापासून येतात. ही आमची गल्ली आहे आणि ती आमच्या मंडळानं झाडं लावलेली आहेत बघा ह्या कुंडीतनी. हा पुढं मोगऱ्याचा वेल आहे. हे अशी झाडं लावलेली आहेत. तुळस आहे. हा मंडळानं बसायला बाकडा ठेवलेला आहे शिवशक्ती गणेश मंडळाचा. हे अशी झाडं लावलेली आहेत. हे जुनं घर आहे आमच्या चुलत्याचं. हे सायकलचं डेकोरेशन कसं केलं बघा, जुनी सायकल अशी लावलेली. मंडळानं मंडळाच्या मुलांची करामत आहे. हे टायर कापलेला आहे, वेस्टमधून बेस्ट टायर कापून त्या झाडं लावलेली आहेत. हा बघा टायर कापलेला आहे. सगळीकडे झाडच तुम्हाला दिसतील प्रत्येकाच्या दारात. निसर्गात राहून सुद्धा निसर्गाची आवड आहे आमच्या लोकांना. सह्याद्रीच्या पर्वतरांगात आपण आहे. गल्ली आमची. यो ये ये.
चिमणात आहे बसलेली बघा, आडोशाला बसलेले तिकडे चिमण्या. पाऊस आहे त्यामुळं. कौलाराच्या आड सानुल्या चिमणात ही लपून बसल्या. या कुंड्या ठेवलेल्या आहेत, कुंड्यात झाडं लावलेली आहेत. माझ्या पुतण्याचं बंगल्याचं काम चालू आहे. पाऊस पडतोय त्यामुळे स्लॅब कालच पडलेला आहे, पाणी मारायची काय आवश्यकता नाही. त्याला म्हणलं बाबा परमेश्वरानं चांगलं केलं, पाऊस पडला तुझ्या स्लॅबला पाणी. हे लिंबूचं झाड आहे बघा आमचं. हे सगळी गल्ली भरपूर लिंबू लागलेले आहेत. आमची सगळी गल्ली जवळजवळ लिंबू इथूनच नेते सगळी. कुणाला लागेल तेवढं न्यायचं भरपूरमध्ये, कुणाला आडकाठी नसते. हे बघा लिंबू किती आहेत. असे लिंबू अगदी हाताला येण्यासारखे लागलेले आहेत. इथं बघा इतके राहिलेत म्हणजे पिकले पिकलेलेच नेतेत लोक लागेल तशी. इथं झाड आलेलं आहे आणि त्या झाडाचं लिंबू सगळ्या आमच्या आळीला जवळजवळ पुरतीत पाहिजे एवढं अगदी भरपूर, आणि कुणालाही बंधन नाही. न्या चिमण्या बघा अगदी घरात म्हटलं तरी येतात पर. कुत्र्यांना सुद्धा आता खायला काय नाही त्यामुळे बसलेत वाट बघित. टाकतो टाकतो बाबा बाबा मला एवढा व्हिडिओ बनवू द्या जरा. भाकरी ती का थोडीशी ये जरा भाकरी ती थोडीशी. मी काय शिळी खायना ती. ना ना प प शूटिंग करतोय आगल्लीच. पावसानं काय खरंच केलाय काय काय
आकारात असतो तसं झालं.
झाकडासारखं झालं.
यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.